गुड मॉर्निंग मित्रांनो, आज मी उठलोय लेट 9 वाजता आणि डायरेक्ट नाश्त्याला बसलोय. ओवी मॅडम पण उठले. ओवी काय आहे?
हे अंडा आणि चपाती.
अंड आहे?
हवं तुम्हाला?
खा तुम्हीच.
हो.
अरे रे खा खा खा, असंच मस्करी करते मी. हे खातो. आणि पाऊस मस्त चालू आहे. हे कपड्यांमुळे दिसत नाही पण पाऊस मस्त चालू आहे. तर रोटी मेकर आम्ही वापरतो पण अजून आमचा सराव नीट होत नाहीये. भरपूर दिवस दाखवलं नाही, म्हणून आज दाखवतोय तुम्हाला. बघा चपाती कशी आली आहे गोल. फक्त असं थिकनेस थोडी जाडी आहे, त्याच्यावर आम्ही काम करतोय. बाकी रोटी याच्यात मस्त होते
हे सॉफ्ट पण राहते.
है ना? हे बघ दाखवते, हे करा ते ठेवा ते ते बघा, फुगली.
हो, कडक नाही.
आता जेवण झालंय आणि आता ओवी शाळेत जाणार आहे. ओवी किती पेपर सॉल्व्ह केले आज? किती पेपर सॉल्व्ह केले सांगा? एकच केला? हा,
म्हणजे इंग्लिशचे किती केले?
टोटल पेपर आज किती सॉल्व्ह केले?
एक केला.
एक. कुठला?
इंग्लिश.
आणि मंडेला कुठला आहे परीक्षा? वन वीक परीक्षा आहे ना, मंडे टू फ्रायडे. एवढा अभ्यास करून आउट ऑफ मिळणार ना?
तुम्हाला माहिती आहे, मिळणार.
मिळणार. ए
40 मार्क्सचा पेपर आहे.
40 मार्क्सचा पेपर आहे आणि किती टाइम आहे?
2 वाजता किंवा 2:30 वाजता पेपर देत आणि
2:30. 2:30 असं काय नसतं.
अडीच म्हणजे अडीच अडीच.
<laughs> अडीच.
1 ते 3.
अच्छा, 1 ते 3, 1 ते 3 पेपर आहे. ओके, फास्ट लिहायचं कळलं का? पेपर लिहिताना इकडे तिकडे इनफ टाइम दिला, पण पेपर लिहिताना इकडे तिकडे बघायचं नाही.
टीचरनी मला इनफ टाइम दिलाय.
पप्पासारखं करू नका. <laughs> मला आन्सर यायचे नाही म्हणून मी इकडे तिकडे बघायचो. तुम्हाला येतात ना?
हा, येतो.
हां, आणि जोरात बोलून लिहायचं नाही पेपर लिहिताना, जोरजोरात बोलून लिहायचं नाही, नाही तर बाजूचा आन्सर ऐकून लिहेल तो पण. म्हणजे तुम्ही चुकीचं लिहिलं तर तो पण चुकीचं लिहिणार.
ओवी, जरा जोर से बोल.
<laughs> विटीर तर तुम्ही माझ्यासारखे आहे एकदम, है ना? पण दोघं सेम आहे तसे, आहे ना? आपण दोघं सेम आहे की नाही? तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला असं बघून कोण आठवलं मला?
कोण?
राधे भैया. राधे भैया. हे Tere Naam मध्ये अशी स्टाईल होती त्याची. अशी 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 कर ना, अशी अशी मान. अ, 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 राधे भैया.
तो सलमान खान.
लगन, अरे मागे नका करू ना, चांगलं वाटतं ना. लगन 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 लग गई है. कोण राधे भैया माहितीये का?
हा, तो तेरे नाम मधला सलमान खान.
तेरे नाम मधला सलमान खान. ओके, ठीक आहे, ठीक. मस्त, मग छान, तुम्ही छान दिसता पण त्याच्यापेक्षा. आता आम्ही चाललोय मोठ्या गाडीने ओवीला शाळेत सोडायला, कारण मोठी गाडी खूप खराब झाली आहे, तिला धुवायची आहे. सीएनजी भरणार, तिला वॉश करणार, एकदम ओवी सारखी चकाचक करणार. बघा किती घाण झाली आहे, तिला तर धुवून आणूया.
झाडं ही करायची.
ओवी Good day.
बाय.
चालली आमची ओवी शाळेत. छत्रपती शिवाजी महाराज की आता आम्ही थांबलोय सीएनजी भरायला.
जय.
ते 12 महिने गर्दी असते बाबा, 24 तास. जेसीबी.
CNG भरायला आधी थांबलोय, मग गाडी धुवायला घेऊन जाणार. अरे रेट वाढलाय, 80 झाला. भाऊ भेटलाय बघ कसा बदललाय मी याला.
अरे काय रे, जर हॉस्पिटलमध्ये होतो.
काय झालं?
अरे आजीला ऍडमिट केलेलं मी आज.
माझा मित्र आहे रॉयल कॉलेज मधला, आम्ही एकत्र होतो. कुठे कुठे काय मजा केली आहे मजा. अभिषेक बघत असेल, अभिषेक नक्कीच कमेंट करेल हा व्हिडिओ बघून. बरं वाटलं तुला भेटून. तर खूप दिवसांनी माझा मित्र हा जो होता ऍक्च्युली तो खूप आत्ताच त्याच्या आजीला हॉस्पिटलमध्ये सोडून आला होता. ऑब्व्हियसली तिची आजी आजारी आहे म्हणून. पण ह्याचं नाव भावेश क्षीरसागर आहे आणि आम्ही रॉयल कॉलेजमध्ये एकत्र होतो. म्हणजे कॉलेजमध्ये कुठे, आम्ही ऍक्च्युली बाहेरच असायचो कॉलेजच्या, <laughs> रेल्वे ग्राउंड, दुसऱ्या कॉलेजला. तर हा माझा काय बोलू शकता पार्टनर इन क्राईम होता. अजून 2-3 मित्र आहेत, त्यांना पण आता बघून भारी वाटत असेल हा व्हिडिओ. आठवणी ताज्या झाल्या, एकदम मस्त फ्रेश झालो मी. चला आता जाऊया गाडी धुवायला. गाडी खूप घाण झाली आहे. गाडी धुवायला पाऊस आहे माहिती आहे, पण तरी जरा स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. हिची काळजी घेतली तर ती आपली काळजी घेईल, आहे की नाही?
बायकोचं काय?
बायकोची पण घेतली पाहिजे, पण ही ऍक्च्युली दोन्ही बरोबरीवर आहे. दोघांची काळजी घेतली पाहिजे आणि दोघं तेवढंच डोकं फिरू शकतात.
Don't mess with someone who makes your food.
And don't mess with someone who takes you to the destination.
मी उतरून जाईन. किती वेळ लागतो? पण तुम्ही ऑलरेडी खाल्लेलं असेल ना तोपर्यंत.
ते पण आहे. चला, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंदिर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया. मोरया. जय. शोई.
तेवढं सांगितलं तेवढं जाणं. ओके.
वाट बघा.
आता वेलनेस मधून थोडं सामान घ्यायचंय आणि इथे आली तर इथून पण काहीतरी घेईल. आली माझी बायको. कशी इथे आलो आहे दीपक सर्व्हिस सेंटर. इथे एकदम घरच आहे यांचं. गाडी एकदम कट्टुकट जाते. बाबा
पोचलो सर्विक सेंटरमध्ये.
अरे चला बाहेर. आमच्या आता ओवीच्या गाडीला ए सर्वी हिना आता गिरवत राहील नुसतं दिवसभर मला.
सर्विक सेंटर.
सर्व्हिस सेंटर छान दिसतंय, ऊन पडतंय तर.
मी छानच दिसते.
पण पाणीच करावं लागेल कारण खूपच घाण झाली आहे. तर गाडी जोपर्यंत वॉश होते तोपर्यंत आम्ही आता थोडा हलका फुलका नाश्ता करून घेतो. घरी जेवण केलंय पण बाहेर आलो तर थोडंसं पाहिजे ना, वेळ कसा घालवायचा, म्हणून आम्ही आता इकडे रेल्वे ग्राउंड जवळ एक फेमस हॉटेल आहे, उडपी हॉटेल, जिकडे आम्ही बरीच वर्ष खात होतो. जेव्हा मी रॉयल कॉलेजला होतो तेव्हा पण आम्ही इकडे भरपूर यायचो. महालक्ष्मी स्नॅक्स कॉर्नर म्हणून, तर तिकडे आता आम्ही चाललोय. बघा महालक्ष्मी स्नॅक्स कॉर्नर इथे. इथे पापा मी हे घेतलंय. आणि प्रणिता काय किती मसाला डोसा.
मसाला डोसा.
आलाय प्रणिताचा मसाला डोसा, Extra crispy.
एक्स्ट्रा क्रिस्पी.
तशीच चव आहे अजून.
तर तुम्ही किती वर्ष खाता इकडे?
रॉयल कॉलेजमध्ये आता जवळजवळ 10 वर्षापूर्वी, 10 नाही जास्ती.
लग्नाला 11 वर्ष झाली आहे आणि मला माहिती आहे तुम्ही कॉलेजमध्ये नव्हते आपलं लग्न झालं तेव्हा.
माझं कॅल्क्युलेशन खराब आहे मी डेट्स, बट भरपूर वर्ष झाले. अजून पण खातो. महालक्ष्मी अजून पण सेम टेस्ट आहे. कधी यायचं असेल तर नक्कीच या इकडे. इकडे हा ब्रिज आहे बघा, गणपती मंदिरच्या समोरचा, त्याच्या समोरच इकडे. तर रेलिंग वर चढवली आहे, साबण मारून झालाय वाटतं. मस्त चमकते बघ गाडी कसली
चांगलं आहे.
झाली.
अरे तुम्ही तर गाडी देत नाही ना कोणाला.
काय करणार, त्यांनी मागितलं.
मी पण अशी मागत असते किती वेळा, मला देत नाही तुम्ही.
लो प्लीज. दोन बघ काय मस्त वाटते गाडी, चकाचक. काय बात आहे, बीस्ट वाटते हा पण ना. नायट्रोजन पण भरून घेतलंय मी. मी नायट्रोजनच भरतो गाडीत, कारण कसं आहे ते एक्सपांड होत नाही आणि भरपूर वेळ राहतं. तर आम्ही आता घरी आलोय आणि जेवायचा टाइम निघून गेलाय. सो ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती आहे काय, झोपायचा टाइम आहे. घरी असताना मी झोपतो, आता मी थोडा वेळ झोपतो आणि मग संध्याकाळी भेटतो. चला, गुड इव्हनिंग सर. मी आता ॲक्च्युली मी आता नाही उठलो, मी केव्हाच उठलोय आणि मी कंटिन्यू ऑफिसचं काम करतोय, कंटिन्युअस.
कंटिन्युअस.
आणि आत्ता प्रणिता आली म्हणून मी हा व्हिडिओ शूट करायचा केला. प्रणिताने माझ्यासाठी मस्त 2 पॅन्ट आणले आहेत. Thank you Pranita.
Pan
Pants बघ, कपडे बघ कसे लटकतायत.
सुकत नाही बाबा, काय करणार.
हा, 2 पॅन्ट्स आणले. Thank you Pranita.
तुम्ही बोलले ना तुमच्याकडे का
मस्त 2 pant. Thank you. I am thankful. कुठे गेली ती छोटी 2 3?
कपडे वगैरे
ती मला बोलते बी थँकफुल. <laughs> चला,
तुमचे शब्द तुम्हाला ऐकवले जाणार.
तर वाजलेत 7 आणि ओवी आणि मी आज लवकर जेवून घेतोय. मम्मी व्यायामाला बसली आहे ना, मम्मी आता नाही खाणार. मम्मीने संध्याकाळचं खाणं खाल्लं. आज सिम्पल जेवण आहे. दुपारी जी टमाट्याची चटणी केलेली ती घेतली दुपारची.
दुपारची.
करेक्ट
समजवते नीट तुमच्या व्हिडिओला लाईक यायला, सबस्क्राईब यायला.
तुम्ही पण करेक्ट करा, ती मम्मी पण करेक्ट करते, सगळे करत करत राहा मला.
अरे पण लाईक आणि सबस्क्राईब हवंय ना तुम्हाला?
ते तर तुम्हाला बघून पण येतात. तुम्ही आले ना माझ्या व्हिडिओमध्ये की लाईक सबस्क्राईब ऑटोमॅटिक येतात. ए चुप रे. Thank you Ovi for correcting. Okay, accept करतो मी. ती बघ कशी हसते.
ओवीने खतरनाक जोक केलाय. मला नक्कीच माहिती आहे, हिची टीचर चेक करताना पण हसली असेल. तुम्हाला दाखवतो काय लिहिलंय ओवीने. एकदम ओवीचा सेन्स ऑफ ह्युमर माझ्यासारखा आहे, हे आज प्रूफ झालं. थांबा, दाखवतो तुम्हाला.
सेन्स ऑफ ह्युमर आहे, केअरलेसनेस.
ए सेन्स ऑफ ह्युमरच आहे. एक मिनिट. 4B question काय बघा, where can you find this sign? Okay, आणि साईन आहे हा बघा.
मोहन.
हा थांबा, ओवीने उत्तर बघा दिलं, काय लिहिलंय. क्वेश्चन नंबर 4 आणि बी तिने लिहिलंय नवापाडा. <laughs> नवापाडा हा आमच्या एरियातील एक एरिया आहे, एका एरियाचं नाव आहे नवापाडा. टीचरनी राईट देऊन नंतर परत क्रॉस केलं आणि अर्धा मार्क दिला. दया केली टीचरनी. रे प्रणिता, दया केली. कैसे कैसे कर लेते आप? हा, नवापाडा का लिहिलं मला खरं सांगा, नवापाडा का?
तर मला माहित नव्हतं याच्यासाठी लिहिलं.
पण नवापाडा
कोणतं पण प्लेस असेल तिथे लिहायचं मी नाव पाडायला.
हा ना, क्वेश्चन पण काय आहे संबंध? Where can you find this sign, horn sign? एकदम इनोसेंटली तिने लिहिलंय नवापाडा. रोज तिथूनच जाते ना शाळेत. मम्मीचं असं झालं, हसू का रडू? She is my daughter. आता आमच्याकडे मान भैया आलेत आणि ओवी दिदी आमची अभ्यास करतायत दोघं पण एकत्र. आणि मला पण ऑफिसचं काम आहे भरपूर, प्रणिता इकडे काम करते. सो मी आजचा ब्लॉग हा इथेच एंड करतो. ओके, तर I hope तुम्हाला दोघांना हा ब्लॉग आवडतो. आवडतो? अरे वा, मानला आवडतो बोलतो. तर तुम्हाला पण जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल.
saglachinmarathi.
क्या बात है, बात बोला मेरा भाई. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, क्या बात है.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you भाई, thank you. <laughs>